Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा माजी मंत्री राजाभाऊ सरवदे यांच्या सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त आर पी आय सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं विविध सामाजिक, क्रीडा, आरोग्य, शैक्षणिक, पर्यावरणीय आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती अभिष्टचिंतन सोहळा नियोजन समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली. अठरा ऑगस्ट रोजी राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहर जिल्ह्यात एक लाख अकरा हजार एकशे सदुसष्ट वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. वाढदिवसाच्या सोहळ्याला येताना कार्यकर्त्यांनी पुष्पहार, पुष्पगुच्छ आणू नयेत, त्याऐवजी शैक्षणिक साहित्य द्यावं असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, वृक्षारोपण आणि अन्य सामाजिक उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत.
अनुषंगाने हा वाढदिवस आम्ही पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी हा देखील उपक्रम घेतोय. जवळजवळ आमचे सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये पाच लाख वृक्षाचं या ठिकाणी आम्हाला लागवड करण्याचा आमचा संकल्प आहे. परंतु याची सुरुवात करताना सर्वप्रथम आम्ही सोलापूर वन परिक्षेत्र नांदणी या ठिकाणी आम्ही वन अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांची परवानगी घेतली. तर त्या ठिकाणी आम्ही अठरा तारखेला येत्या सकाळी अकरा वाजता जवळजवळ एक लाख अकरा हजार एकशे सदुसष्ट वृक्ष त्या ठिकाणी लागवड करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे.
दरवर्षी साजरा केला जातो त्याच पद्धतीने याही वर्षी मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तसेच आत्ता आमची शहराध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जी काही वृक्षाची लागवड आहे ती अठरा तारखेला पहिला टप्पा आम्ही सुरुवात करत आहोत. त्यानंतर जो एक लाख अकरा हजार एकशे सदुसष्ट वह्यांचं जे वाटप आहे ते संपूर्ण जिल्हाभर प्रत्येक शाळांमध्ये आम्ही करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. ह्या वह्यांचं वाटप साहेबांच्या वाढदिवसाच्या नंतर हे होणार आहे.
या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले, अतुल नागटिळक, सुशील सरवदे, बाबासाहेब माने, श्याम धुरी, प्रवीण काळे आदी उपस्थित होते.